बघा, दोन प्रौढ माणसांची वये दर्शविणाऱ्या संख्यांचा गुणाकार 770 आहे, तर त्यांच्या वयांची बेरीज किती असा प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो, अशा पद्धतीचे प्रश्न सोडवत असताना प्रश्नामध्ये दर्शवलेली संख्या अशी मांडा आणि या संख्येचे अवयव पाडा. जसं की एकक स्थानी 0, 2 न भाग द्या, बेतिरी 6, 1 उरला झाले 17, बे आठी 16, 1 उरला झाले 10, बे पंच 10. 385 पाचच्या कसोटीतील 5ने भाग द्या, 5 7 35, उरले 3 झाले 35, 5 7 35. आता ही संख्या हिला 11 न भाग द्या, 11 7 77, म्हणजे पडणारे अवयव अवयव जसं की 2 गुणिला 5 गुणिला 11 गुणिला 7. गांभीर्यानं लक्षात घेण्याजोगी बाब ही ही स्पर्धा परीक्षा आहे लेकरांनो. इथं प्रश्नामध्ये प्रौढ हा शब्द, ज्यांचं नाव मतदार यादीत असते, जे लग्नाच्या वयाचे झालेले असतात त्यांना प्रौढ म्हणतात. इथं प्रश्नामध्ये जे दोन व्यक्ती दर्शवले ते प्रौढ आहेत आणि त्या दोन प्रौढ व्यक्तींच्या वयांचा गुणाकार 770 आहे. त्यांच्या वयाची बेरीज किती असा प्रश्न, तेव्हा करायचं काय? या 2चा गुणाकार 11 सोबत, 5चा गुणाकार 7 सोबत, म्हणजे जसं की 2 गुणिला 11 22 वर्ष एका प्रौढ व्यक्तीचं वय, एका प्रौढ व्यक्तीचं वय. तर 5 गुणिला 7 अर्थात 35 वर्ष हे दुसऱ्या प्रौढ व्यक्तीचं काय हो वय. लक्षात घ्या, या दोघांच्या वयाची बेरीज किती? वयाची बेरीज 22 अधिक 35, 57 वर्ष हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. वयवारी तसेच संकीर्ण प्रश्नसंच ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.